एकोणतीस महापालिका निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत उमेदवार आणि नेते मंडळींना प्रचार करता येणार आहे. त्यामुळे आज दिवसभर सर्वच नेते मंडळी आपापल्या पक्षासाठी मैदानात उतरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरात प्रचाराच्या अंतिम दिनी बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. सकाळी अकरा वाजता या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. तसंच देवेंद्र फडणवीस पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये सुद्धा मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत. तिकडे राज ठाकरे आज पुण्याचा दौरा करतायत. मनसेच्या उमेदवारांच्या प्रचार फेरीमध्ये जात भेट देणार आहेत. तर एकनाथ शिंदे सुद्धा आज दहिसर, कांदिवली, मालाड, दिंडोशीमध्ये रॅलीमध्ये सहभागी होतील. अनेक ठिकाणी शिवसेनेच्या शाखांना सुद्धा ते भेटी देणार आहेत. राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे हे आज ठाण्याचा दौरा करणार असून सकाळी साडेदहा वाजता त्यांचा प्रचार दौरा सुरू होईल. आदित्य आणि अमित ठाकरे एकत्र बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आज मुंबईमध्ये विविध मतदारसंघामध्ये आदित्य आणि अमित ठाकरे भेटी देणार आहेत.